पुणे विद्यापीठामध्ये मुलींना बघून अश्लील चाळे करणाऱ्या आरोपीला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चतुशृंगी पोलीस स्थानकामध्ये गुन्ह्याची नोंद झालेली आहे. पुणे विद्यापीठामध्ये मुलींना बघून अश्लील चाळे करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. चतुशृंगी पोलीस स्थानकामध्ये गुन्ह्याची नोंद झाली आहे. पुण्यामधून ही बातमी समोर येते आहे. पुण्यामध्ये पुणे विद्यापीठामध्ये मुलींना पाहून आरोपींनी अश्लील चाळे केलेले आहेत आणि ह्या अश्लील चाळे करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. चतुशृंगी पोलीस स्थानकामध्ये गुन्ह्याची नोंद झाली आहे. पुण्यामधला हा धक्कादायक प्रकार आहे. मुलींना पाहून या आरोपीनं अश्लील चाळे केलेले आहेत आणि पोलिसांनी ह्या आरोपीला ताब्यात घेतलंय.